मॉर्निंग आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, हा जो नोव्हेंबर 2025 आहे, तर त्या नोव्हेंबरसाठी जी काही आम्ही किशोरवयीन मुलींची बैठक वगैरे घेतली, तर त्या बैठकीमध्ये कुठल्या प्रकारचा विषय आम्ही डिस्कस केला आणि त्याचं प्रोसिडिंग वगैरे कशा प्रकारे लिहिलं, तर यावरचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला या प्रोसिडिंगचा नक्कीच या महिन्यासाठी उपयोग होईल. तर नेहमीप्रमाणे आपण ज्या काही आपल्या भागातील किशोरी मुली वगैरे असतील तर त्यांना आम्ही तर शाळेवरती जाऊन त्यांच्या बैठकी वगैरे घेतो, परंतु आपल्याला शक्य असल्यास आपण आपल्या उपकेंद्रामध्ये किंवा ग्रामपंचायत कार्यालय असेल, अंगणवाडी कार्यालय असेल, तर अशा ठिकाणी या किशोरवयीन मुलींना एकत्र करून आपण त्यांची बैठक घेऊ शकतो. तर प्रत्येक बैठकीमध्ये आपण त्यांना जे काही लैंगिक शिक्षण वगैरे असेल किंवा किशोरींचा आहार असेल किंवा मग त्यांचं ते मासिक पाळीबद्दल माहिती वगैरे असेल किंवा मासिक पाळीमध्ये सॅनिटरी पॅड वगैरे कशा प्रकारे यूज करायचे याची योग्य पद्धत वगैरे असेल तर ते आपण त्यांना शिकवतोच. परंतु प्रोसिडिंगमध्ये मात्र आपल्याला एकच विषय आणि तोही शॉर्टमध्ये लिहायचा असतो. बैठक मात्र आपण व्यवस्थितरित्या घ्यायची आहे. तर बघा, प्रोसिडिंग कशा प्रकारे लिहिलेलं आहे. किशोरवयीन मुलींचे नोंद रजिस्टर व प्रोसिडिंग विषय. तर सुरुवातीला आपण विषय आणि या ठिकाणी दिनांक वगैरे टाकून घ्यायचा आहे, तर तो माझ्याकडून टाकायचा राहिलेला आहे, परंतु तुम्ही व्यवस्थित असं लायनिंग वगैरे मारून व्यवस्थित दिनांक वगैरे लिहा. तर विषय बघा, किशोरवयीन मुलींचा आहार. किशोरवयीन मुलींसाठी संतुलित आहार घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी आणि आरोग्यासाठी योग्य पोषक तत्वे आवश्यक आहेत. संतुलित आहारामुळे त्यांचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहते. बघा, म्हणतात बघा, किशोरी मुली म्हणजे भावी माता असतात, त्यामुळे याच वयात त्यांचं आरोग्य व्यवस्थित राहणं, फक्त शारीरिक नाही तर मानसिक आरोग्य देखील व्यवस्थित राहणं आणि त्यासाठी योग्य आणि संतुलित आहार त्यांना घेणं आवश्यक आहे. तर आहार कुठल्या प्रकारचा घ्यावा, तर याबाबतची बैठक आम्ही घेतली होती. तर विविध प्रकारचे अन्न खावे. या ज्या काही किशोरवयीन मुली आहेत तर त्यांना असं असतं की वजन वाढेल वगैरे, त्यामुळे त्या व्यवस्थित आहार वगैरे घेत नाहीत. तर त्यांना काय करायचं आहे, व्यवस्थित असा आहार घ्यायचा आहे. तर प्रथिनयुक्त आहार, तर यामध्ये अंडी, चिकन, मासे, डाळ, टोफू अशा प्रकारचं दूध आणि अशा प्रकारचे ॲमिनो ॲसिडचे स्रोत असलेले पदार्थ घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे कॅल्शियम देखील या मुलींसाठी अतिशय महत्त्वाचं असतं, कारण या वयामध्ये त्यांच्या जे काही शारीरिक विकास आहे तर त्यामध्ये कॅल्शियमची खूप आवश्यकता असते. त्यामुळे दूध आणि दुधाचे पदार्थ त्यांनी घ्यायचे आहेत. तसेच इतर कॅल्शियमचे स्रोत असणारे पदार्थ देखील त्यांनी आहारात त्याचा समावेश करायचा आहे. त्यानंतर तेल बघा, निरोगी चरबी जसे की ओमेगा 3 आणि ओमेगा 6 फॅटी ॲसिड असलेले पदार्थ त्यांनी आहारात घ्यायचे आहेत. साखरयुक्त पदार्थ टाळायचे आहेत. जास्त करून मुलींना ज्यूस वगैरे पिणं किंवा जे काही सॉफ्ट ड्रिंक्स वगैरे असतील किंवा स्पोर्ट ड्रिंक्स वगैरे असतील यांसारखे पदार्थ त्या पिण्याचा म्हणजे पितात, तर असे जे काही साखरयुक्त पदार्थ आहेत ते त्यांनी टाळले पाहिजे. त्यानंतर बघा, तळलेले पदार्थ कमी करा. चिप्स वगैरे खाणं किंवा जे काही जंक फूड्स वगैरे असतील, सँडविच, वडापाव, बर्गर वगैरे असतील तर हे खाण्याचं प्रमाण देखील मुलींचं आता वाढलेलं आहे. तर त्यांनी अशा प्रकारचे तळलेले पदार्थ किंवा जंक फूड्स आहेत ते कमी प्रमाणात खावेत. त्यानंतर बघा, भरपूर पाणी प्या. तर पाणी साधारणतः दररोज 8 ते 10 ग्लास पाणी पिणं अतिशय आवश्यक आहे. त्यामुळे शरीर हायड्रेटेड राहते आणि पचन सुधारते. त्यामुळे ज्या काही किशोरवयीन मुली आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात हे पाणी मात्र पिलं पाहिजे सकाळी. तर बघा, आहाराचं योग्य नियोजन त्यांनी केलेलं पाहिजे. सकाळी नाश्त्यामध्ये ओट्स, डाळ, फळे, दूध व दुग्धजन्य पदार्थ. दुपारच्या जेवणात डाळ, भात, भाजी, चिकन, मासे आणि यांसारखे पदार्थ त्यांनी घेतले पाहिजे. त्यानंतर जो काही संध्याकाळचा नाश्ता आहे त्यामध्ये फळे, योगर्ट्स किंवा दुधाचे पदार्थ आणि रात्रीच्या जेवणात भात, डाळ, भाजी, चिकन किंवा मासे असे पदार्थ त्यांनी व्यवस्थित संतुलित आहार वगैरे घेतला पाहिजे. त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे इथं किशोरी मुलींची नावे, त्यांच्या जन्मतारखा, वय आणि त्यांचा जो काही आपण HB वगैरे काउंट करणार आहोत तो आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या वगैरे घ्यायच्या आहेत. साधारणतः 30 तरी मुली या बैठकीसाठी उपस्थित असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारचं हे आमचं प्रोसिडिंग वगैरे मी शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे. हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला तर इतर अशा मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा, कारण की यानंतर VHND बैठकीचं प्रोसिडिंग आणि या नोव्हेंबर 2025ची अत्यंत उपयुक्त माहिती या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळे चॅनल तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद ताई.